हा जो इडली सांबार आहे 250चा, त्याच्यानंतर पोहा 250 रुपये आणि उत्तप्पा 350 रुपये आणि मसाला डोसा 340. लाल बहादूर शास्त्री विमानतळ वाराणसी या ठिकाणी आहे. आणि ह्या ठिकाणी जर बघितलं तर इडली सांबार 250, इंदोरी पोहा 250, व्हेजिटेबल उत्तप्पा 350, मसाला डोसा 340. तुम्ही मला सांगा, हे जे पदार्थ आहेत एवढे महाग, कुठेतरी गरीब माणूस, गरीब व्यक्ती इकडून तिकडून पैसे घेऊन थोडंसं एक काहीतरी वेगळं म्हणून विमान प्रवास करत असतो. एक हौस म्हणून थोडीशी जीवाची मुंबई करण्यासाठी तो विमान प्रवास करत असतो आणि हे असे पदार्थ तुम्ही एवढे महाग ठेवले, कसं काय होणार हो? कुठेतरी गरिबांसाठी थोडंसं हे जे पदार्थ आहेत ते कमी किमतीत ठेवले पाहिजे. गरिबाला केंद्रबिंदू ठेवून तुम्ही हा सर्व व्यवहार केला पाहिजे. गरीब माणूस टिकेल, जगेल या देशामध्ये. धन्यवाद.